नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची जी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे, या निवडणुकीमध्ये कोण पॅनल करतंय, तसंच किती उमेदवार उभे राहतात, त्याचबरोबर ही निवडणूक बिनविरोध होईल असं एकंदरीत वाटलं होतं. परंतु शेतकरी संघर्ष समितीच्या काही नेत्यांच्या झालेल्या चर्चावरून एकंदरीत असं वाटतंय की ही निवडणूक बिनविरोध होणार नाही. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर त्याच विषयाची चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना <clears throat> विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू आपण. या <clears throat> कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये म्हणजे नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचं जे कार्यक्षेत्र आहे, या कार्यक्षेत्रामध्ये प्रामुख्याने बावडा, पिंपरी, सुरवड, काटी, रेडणी अशी गावं येतात. तर या प्रत्येक गटामध्ये तीन तीन संचालक निवडून येतात. म्हणजे बावड्याला 3 संचालक निवडून येतात, पिंपरीला 3 संचालक निवडून येतात, सुरवडला 3 संचालक निवडून येतात, काटी गटातून 3 संचालक निवडून येतात आणि रेडणी गटातून 3 संचालक निवडून येतात. हे झाले 15. आणि त्यानंतर मात्र ब वर्ग जो आहे, ब वर्गामधनं 1 निवडून येतो, महिला राखीवमधनं 2 निवडून येतात, अनुसूचित जाती 1 निवडून येतो, अनुसूचित जमातीचा 1 येतो, भटक्यांचा 1 येतो आणि इतर मागास असा, म्हणजे असे एकंदरीत <clears throat> 6 निवडून येतात. म्हणजे हे 15 आणि 6 21, असे 21 संचालक या साखर कारखान्याला निवडून येतात. 21 संचालकांसाठी मतदान किती आहे? तर या कारखान्याचं मतदान आहे 9878. हेच मतदान म्हणजे <clears throat> मोजकं मतदान आहे. परंतु मी काल परवा असे 2 व्हिडिओ बनवले होते. त्या पहिल्या व्हिडिओ पाहिल्यानंतर मला अनेकांनी फोन केले की या कारखान्याचे विरोधक आहेत, ते विरोधकांनी पॅनल उभं केलं पाहिजे असं अनेकांचं मत येतं. अनेक <clears throat> सभासदांनी देखील फोन केला होता की विरोधकांनी पॅनल उभं करायला पाहिजे, आमची जी होणारी घुसमट आहे ती कुठंतरी आम्ही मतदानाच्या रूपामध्ये आमची व्यक्त केली जाईल. त्यानंतर मी शेतकरी संघर्ष समितीचे जे अध्यक्ष आहेत पंडितराव वसंतराव पाटील यांच्याशी संपर्क साधला, तसेच त्यांचे सहकारी महादेवराव गाडगे यांच्याशी देखील संपर्क साधला. त्याचबरोबर निवडणूक प्रक्रियेचे जे सरकारी अधिकारी म्हणजे निवडणूक निर्णायक अधिकारी ज्यांना आपण म्हणतो असे कल्याण पांढरे यांच्याशी देखील संपर्क साधला होता की किती उमेदवारी अर्ज दाखल झाले, काय झालंय, प्रतिक्रिया काय आहे, कुठपर्यंत आहे, हे देखील मी पाहिलं होतं. परंतु शेतकरी संघर्ष समितीच्या काही नेत्यांना संपर्क साधल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की बाबा आम्ही या कारखान्याची निवडणूक लढण्यावरती ठाम आहे आणि आम्ही गट जे आहेत आमच्या <clears throat> कारखान्याचं जे कार्यक्षेत्र आहे म्हणजे जसं बावडा गट आहे, पिंपरी गट आहे, सुरवड गट आहे, काटी गट आहे, रेडणी गट आहे, या गटामध्ये आमचं सध्या तरी असं फिरणं सुरू आहे. म्हणजे <clears throat> सभासद मतदारांच्या गाठीभेटी घेणं सुरू आहे आणि त्याचबरोबर उमेदवारांची देखील चाचपणी सुरू आहे. आमच्या सोबत जे येतील त्यांच्यासोबत आम्ही आणि जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय अशी आमची सध्या निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे आम्हाला जर 21 उमेदवार जमले तर आम्ही 21 उमेदवारासहित नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवू आणि अन्यथा जर आम्हाला 21 उमेदवार जमले नाहीत, थोडेफार काय कमी झाले तरी देखील आम्ही निवडणूक लढवणार असं या लोकांनी सांगितलं. याचा अर्थ असा की नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची जी निवडणूक आहे ही निवडणूक प्रक्रिया अटळ आहे. म्हणजे या ठिकाणी दोन पॅनल उभेच राहतील असं एकंदरीत चित्र आहे. मग आता <coughs> दोन पॅनल जर झाले तर मात्र कोणाचं पारडं जड राहील हे देखील महत्वाचं आहे. परंतु शेतकरी संघर्ष समितीचे जे उमेदवार असणार आहेत हे उमेदवार नवखे असणार आहेत. हर्षवर्धन पाटील यांचा जो पॅनल असणार आहे हे अनेक वर्षापासून राहिलेले जे संचालक आहेत किंवा काय आहेत असे असणार आहेत. परंतु आता शेवटी जनता जनार्दन असते, मतदार मतदार असतो. मतदार राजा हा <coughs> कुणाच्या पारड्यात आपलं मत टाकेल हे मात्र सांगता येत नाही. परंतु या वर्षीचा जो आपण कारखान्याचा जो हंगाम जो राहिला हा हंगाम जर आपण बघितला तर कारखान्याचं जे गाळप क्षेत्र आहे, गाळप जे झालेलं आहे हे फार थोड्या प्रमाणामध्ये झालेलं आहे, कमी प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि <clears throat> कारखान्याकडं ऊस तोडीची यंत्रणा किंवा ऊस वाहतुकीची यंत्रणा ही अपुऱ्या पद्धतीने असल्यामुळं कारखान्याला जास्तीत जास्त ऊस जाऊ शकला नाही. त्यामुळं कारखान्यावरती असलेलं जे काही कर्ज असेल किंवा कारखान्याने घेतलेले काय इतर काय असेल तर हे भागणं देखील कठीण आहे असं एकंदरीत चित्र दिसतंय. परंतु याच्यामध्ये <clears throat> अशाच ह्याच्यामध्ये निवडणूक जाहीर झालेली आहे. जरी कारखान्याचं कर्ज असेल किंवा अजून काय प्रक्रिया असतील, निवडणूक आणि ते कर्ज ह्याचा काहीही एकंदरीत संबंध लागत नाही. परंतु निवडणूक लागल्यानंतर निवडणुकीमध्ये जे प्रचाराचे मुद्दे असतात ते मात्र हे शेतकरी कृषी समिती जी आहे, शेतकरी संघर्ष समिती आहे, हे मुद्दे बारकाईनं उचलतील असं एकंदरीत दिसते. त्यातच पंडितराव पाटील यांनी <coughs> पाठीमागच्या काळामध्ये नीरा भीमा कारखान्याची तक्रार करून त्याची सुनावणी सहकार आयुक्ताकडे 2 वेळा सुनावण्या घेतल्या होत्या, हा देखील मुद्दा आहे. त्यातच जे 200 रुपयाचं जे आत्ता बिल काढलं, ह्या बिलासाठी देखील त्यांनी आंदोलन केलेलं आहे. आणि शेतकरी संघर्ष समिती ही कायमस्वरूपी नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याच्या ज्या काय संचालक बॉडी मंडळाच्या ज्या काही चुका असतील ते दाखवण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. त्या मुद्द्यावरती ते लोकांसोबत लोकांकडे मतदान मागण्यासाठी जाऊ शकतात. परंतु शेवटी जय पराजय असतो, निवडणूक आहे, कोणाचा विजय होईल कोणाचा पराजय होईल हे सांगता येणार नाही. जसं विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वांना वाटत होतं की <coughs> महाविकास आघाडीची सत्ता ही महाराष्ट्रावरती येईल, इंदापूर तालुक्यामधून हर्षवर्धन पाटील हे विधानसभेला निवडून जातील असं अनेकांना वाटत होतं, परंतु नेमकं चित्र उलट झालं. हर्षवर्धन पाटील यांचा 20,000च्या मताने पराभव देखील झाला होता, हे आपल्याला विसरता येणार नाही. असं निवडणुकीमध्ये काय चित्र निर्माण होईल हे सांगता येणार नाही. म्हणजे हार जीत हे चालूच असतं, जय पराजय चालूच असतो. यामध्ये मतदार कोणाच्या पारड्यामध्ये <clears throat> वजन टाकतोय हे देखील महत्वाचं आहे. परंतु शेतकरी संघर्ष समितीने या निवडणुका लढवण्याचा चंग बांधलेला आहे आणि निवडणुकीवरती ते ठाम आहेत, अटळ आहेत, एवढंच एकंदरीत आज म्हणता येईल. तर पुढे जे काही घडेल ते आपण असंच व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार देखील आहोत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.